नवी मुंबई महानगरपालिका सानपाडा प्रभाग एकोणीसमधून आपले तरुण तडफदार उमेदवार, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सोमनाथ अण्णा वास्कर साहेब या ठिकाणून निवडणूक लढवत आहेत. आज एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्यावरती प्रभागाची पूर्ण जबाबदारी दिलेली आहे. काय सांगाल आपण त्याबद्दल?
जय महाराष्ट्र. नवी मुंबई महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक यावर्षी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं आनंद आहे. कोरोनासारख्या महाभयंकर आजारानंतर, त्या विषाणूनंतर ही पहिल्यांदा निवडणूक होत आहे. खरं तर ही निवडणूक दोन हजार वीस साली लागणे अपेक्षित असताना दोन हजार सव्वीस साल उजाडलं. सहा वर्षानंतर ज्या निवडणुकीची सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य रहिवासी, सर्वसामान्य जनता वाट बघत आहे, ती निवडणूक या जानेवारी महिन्यात होत असताना खऱ्या अर्थाने शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी एक नव्हे दोन नव्हे संपूर्ण पॅनलची जबाबदारी या ठिकाणी मला दिली आणि शिवसेनेचा भगवा या ठिकाणी दो डौलाने फडकेल याची शाश्वती आणि खात्री आम्ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना दिली आहे.
या प्रभागातील अशा काही आव्हानात्मक समस्या आहेत की तुम्हाला जनतेच्या?
खरं तर ही निवडणूक एक वेगळ्या स्वरूपाची निवडणूक आहे, पॅनल पद्धतीची निवडणूक आहे. लोकांना समजणं कठीण आहे. यावेळच्या ज्या अगोदरच्या निवडणूक निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सलग मी तीन टर्म शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हा चिन्हासमोर मी निवडून आलेलो आहे. ही निवडणूक पॅनल पद्धतीची असल्यामुळे लोकांना एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे ते चार आपल्या हक्काचे नगरसेवक निवडण्याचा निवडून आणण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. यामध्ये आम्ही जे केलेलं कार्य लोकांपर्यंत पोहोचलेले, लोकांना केलेले सेवा लोकांपर्यंत पोहोचले. निवडणूक जरी झाली नसली तरी शिवसेनेच्या हक्काच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले. खरं तर शरद प्रतिभाशाली प्रतिष्ठानच्या माध्यमातून असो या आम्ही स्थानिक लेवलला असो, सर्व काही काम करत असताना लोकांना ज्यावेळी अडचणीची गरज असते तेव्हा सर्वप्रथम सोमनाथ वास्कर धावून येतो. त्यामुळे एक लोकांना आपला माणूस, हक्काचा माणूस या पॅनलच्या माध्यमातून निवडून हे अपेक्षित आहे. त्यामुळे लोक भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील ही नक्कीच आम्हाला खात्री आहे.
सर, आपण कोरोना काळात आणि कोणाच्यावरती असे गोरगरिबावरती संकट येतं त्यावेळी तुम्ही पटकन धावून जाता, एक तुमची खासियत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ज्यावेळी ही निवडणूक सुरुवातीला लागली दोन हजार पाच साली मी शिवसेनेचा एक तरुण नगरसेवक म्हणून निवडून आलो. ती निवडणूक एक आव्हानात्मक होती. एक धनधान्य शक्तीसमोर एक सर्वसामान्य तरुण निवडणुकीत उतरतो आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळी प्रचाराला घरोघरी जात असताना लोक ओवाळणी करताना शे पाचशे रुपये टाकत असताना एक तीन साडेतीन लाख रुपये जमवून मला निवडून आणतो. त्यामुळे ती जाण मला आजपर्यंत आहे. मी कधीही पैशाचा उन्माद केला नाही हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे आजही लोकांना ते प्रेम लोकांनी माझ्यावर केला म्हणून लोकांना सोमनाथ वास्कर आपला हक्काचा मानतो. ज्यावेळी निवडणूक संपन्न झाली त्यानंतर लोकांना जे काही आश्वासन दिले, जी काही उणीवा सानपाड्यामध्ये होती, ज्या प्रश्नांचे निकट सोडवणे गरजेचे होते, सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. आपण बघता ब्रिटिश काळानंतर आमच्या सानपाडा गावा लोकांना सनदच प्राप्त नव्हती झाली. ती सनद देण्याचा प्रयत्न माननीय एकनाथजी शिंदे मा साहेबांच्या माध्यमातून आम्ही लोकांना दिला. सुमारे दोनशे छप्पन्न लोकांच्या घरांना आम्ही सनद, प्रॉपर्टी कार्ड दिली. त्यानंतर जी काही आमची शाळा होती, स्मशानभूमी होती, मैदान होतं, उद्यान होतं, व्यायामशाळा होती, मार्केट होतं, हे काही ज्या सुविधा होत्या त्या सर्व काही या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न. नवी मुंबईतील एकमेव विभाग असा आहे ज्या सानपाडा विभाग ज्यामध्ये सर्व काही सुविधा आहेत आणि त्याचा निश्चित आम्हाला अभिमान आहे. माझी शाळा, ज्या शाळेत मी शिकलो ती शाळा आज आपण डिजिटल स्वरूपात पाहू शकता. जी सातवीपर्यंत शाळा होती ती आता दहावीपर्यंत आली, कौलारू स्वरूपातली शाळा दहावीपर्यंत आलेली. आणि मुख्यतः या सानपाड्याला जो समस्यांचा विलका तो म्हणजे माझा आराध्य देव दत्त मंदिर. त्या ठिकाणी दत्त मंदिर आणि गाव यामध्ये रेल्वेपट्टीच्या माध्यमातून तो विभागला होता. त्या दत्त मंदिरावर मी तो पाचचारी पूल केला. माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून साडेपाच कोटी रुपये नवी मुंबई महापालिकेने ते खर्च केले. पूल जरी बांधला तरी ज्येष्ठ दत्तभाविक त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते. परत खासदारांनी ते पन्नास लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी मी ती उदवाक लिफ्ट बनवली आणि खऱ्या अर्थाने आज माझा ज्येष्ठ जो काही दत्तभाविक आहे त्या ठिकाणी दर्शनात जात असताना सोमनाथ वास्करचं कार्य त्या ठिकाणी बघत असतो. स्मशानभूमी ही रहिवासी संकुलात असल्यामुळे त्याच्या धुरांड्याचा त्रास त्या होत होता, त्यामुळे तिकडे चिमणी बसून त्या श्वासातून लोकांना मुक्त केलेलं आहे. आज आपण बघता हवेचा श्वास गुदमरलेला आहे, या ठिकाणी प्रदूषण वाढलेलं आहे. त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण ज्या काही उपाययोजना करण्याचा प्रयत्न करतो निश्चित त्यात मला यश येते. आजपर्यंत केलेली सेवा ही लोकांना समर्पित असल्यामुळे लोक यावेळी शिवसेनेचं सोमनाथ वास्कर पॅनल निवडून देतील याची निश्चितच खात्री आहे.
तीन टर्म आपण ह्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत आणि चौथ्या टर्मला आपण उभे आहात. काय आव्हान आहे तुम्हाला?
खरं तर ही निवडणूक ही लोकांना ह्या वर्षीची निवडणूक वेगळी आहे. लोक ज्या स्वप्नामध्ये लोक राहत आहेत खऱ्या अर्थाने रिडेव्हलपमेंटचा हा पंचवार्षिक असल्यामुळे या वर्षी लोकांना वॉटर गटर मीटर न करता लोकांना माझं घर, मी ज्या वन रूम किचनमध्ये राहतो, टू रूम त्याच्यापेक्षा दुपटीने वाढ करून मला त्या रूमचा ताबा हवा आहे. त्यामध्ये कोणाची दादागिरी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोणाची दादागिरी सहन केली जाणार नाही. जे सदनिकाधारकांना हवं आहे, जे सोसायटीला हवं आहे, माझा पी एम सी माझा बिल्डर ही दादागिरी ते खपवली जाणार नाही. जे सोसायटीला हवं आहे तेच होणार. त्या ज्याचा काय तो मोबदला आहे त्या सदनिकाधारकांना भेटावं हीच आमची इच्छा असताना आम्ही लोकांना आवाहन करतो की या दादागिरी जर तुम्हाला मुळीच काढायची असेल तर तुम्हाला स्वच्छ प्रतिमेचे आमच्यासारखे नगरसेवक त्या ठिकाणी स सर्वसाधारण सभागृहात पाठवणे गरजेचं आहे. आजचं जे विरोधकांचा जो पॅनल आहे ते भ्रष्टाचारी पॅनल आहे, त्याच्यामध्ये चंदन तस्करीवाले आहेत, त्याच्यामध्ये भूखंड घोटाळेवाले आहेत, त्याच्यामुळे ह्या लोकांवर लोकांचा विश्वास नाही आहे. लोकांना आपला हक्काचं पॅनल निवडून द्यायचं असेल तर शिवसेनेचं, शिवसेना प्रमुखांचं, गुरुवार धर्मवीर आनंद दिघेचं, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं शिवसेनेचं पॅनल, धनुष्यबाणाचं पॅनल निवडून आणावं हीच विनंती आहे. जय महाराष्ट्र. मी सोमनाथ चिंतामण वास्कर आपणा सर्व सुज्ञ मतदारांना आवाहन करतो की आपल्या आशीर्वादाने सलग चौथ्यांदा आम्ही ही निवडणूक लढत असताना आपण आमचे चार उमेदवार, पहिल्या अ मध्ये सोमनाथ चिंतामण वास्कर, माझं तीन नंबरचं बटन आहे. दुसरा उमेदवार आहे कोमल सोमनाथ वास्कर, त्यांचंही तीन नंबरचं बटन आहे. आणि तिसरा उमेदवार आहे नेहा आशिष वास्कर, त्यांचंही तीन नंबरचं बटन आहे. चौथा उमेदवार आहे अविनाश शिवाजी जाधव, त्यांचं दोन नंबरचं बटन आहे. या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण समोरील निशाणी ब समोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करा हीच आपणास नम्र विनंती.